पुलवामा हत्याकांड घडलं त्यावेळेला चारशे किलो आरडीएक्स कसा आला याचा शोध तुम्ही लावू शकला नाहीत आणि आता म्हणताय चारशे पार. अरे तुम्ही सगळे तडीपार. मोदीजी, तुमच्या पत्नीला तुम्ही गॅरंटी देऊ शकला नाहीत, तुम्ही महाराष्ट्राला आणि देशाला कसली गॅरंटी देता? खरं तर तो पक्ष आता भारतीय जनता पार्टी नव्हे, तो पक्ष आहे भामटा जगला पाहिजे पार्टी. प्रत्येक पक्षाचे भामटे गोळा करायचे, आपल्याकडे न्यायचे, धुवायचे आणि परत त्यांना मोठी मोठी पदं द्यायची. संपूर्ण राज्यामध्ये केवळ एक आमदार असलेल्या पक्षासोबत सुद्धा त्यांना काय करावी लागली? युती करावी लागली. ये डर अच्छा है.
खासदार राजन विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यात महाविकास आघाडीच्या महिलांचा मेळावा पार पडला. या मेळाव्याला रश्मी ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. हा मेळावा गाजवला तो उपनेत्या ज्योती ठाकरे यांनी. ज्योती ठाकरे यांनी रश्मी ठाकरे समोर जोरदार बॅटिंग करत गद्दारांना व भाजपला चांगलंच धुतलं. खास करून मोदींनी केलेल्या फसव्या योजनांचा ज्योती ठाकरे यांनी भांडाफोड केला. या मोदीने त्यांच्या पत्नीला गॅरंटी दिली नाही तर देशाला काय गॅरंटी देईल? मोदी आम्हाला हिंदू धर्म शिकवतात, पण मोदीच्या आईचं निधन झालं तेव्हा या माणसाने टकलं सुद्धा केलं नाही, असं म्हणत ज्योती ठाकरे यांनी तुफान धुलाई केली.
दोन हजार चौदाला आम्हाला वाटलं होतं अच्छे दिन येतील, आम्ही साथ दिली. आम्हाला गरिबांना वाटलं पंधरा लाख येतील, आम्ही साथ दिली. ते आले का? नाही. त्यांनी आम्हाला काय लावला? चुना लावला. बर, आणि आम्ही तो लावून त्यांनी सांगितलं आम्हाला दोन करोड नोकऱ्या देतील, दिल्या? काय लावला? लावून. त्याच्यानंतर सांगितलं प्रत्येकाला घरकुल देणार, दोन लाख घरकुल देणार, दिले? त्यांनी लावला, आम्ही तो लावून. त्याच्यानंतर आम्हाला सांगितलं की आम्ही या देशातली महागाई कमी करणार, केली का? म्हणजे काय लावला परत? आम्ही तो लावून. खरं तर तो पक्ष आता भारतीय जनता पार्टी नव्हे, तो पक्ष आहे भामटा जगला पाहिजे पार्टी. प्रत्येक पक्षाचे भामटे गोळा करायचे, आपल्याकडे न्यायचे, धुवायचे आणि परत त्यांना मोठी मोठी पदं द्यायची. तर या भामट्यांनी सगळ्यांनी अशा पद्धतीने भूल थापा मारल्या. खरं तर आम्हाला सांगितलं होतं ज्या वेळेला, त्यावेळेला आम्हाला वाटलं खरंच आमच्या देशाचा विकास होईल, पण विकास नाही झाला, आमचा देश भकास होत चाललाय आणि हे दुःख आज प्रत्येक भारतीयाला आहे. अहो किती दहशत असावी प्रादेशिक पक्षांची. आमच्या शिवसेनेची दहशत वाटली म्हणून मोदी, अमित शहाजी या राज्यातले त्यांचे चेले पेले पाठी लागले आणि शिवसेना फोडली. त्यांना वाटलं शिवसेना संपली. अरे गद्दारांनो, शिवसेना संपणारे अजून जन्माला यायचे, shivsena काल होती त्यापेक्षा आज अधिक भक्कमपणे संपूर्ण देशभर जास्त जोराने चालणार आहे. मग त्यांना वाटलं की शिवसेनाला सोडावं, आता राष्ट्रवादी फोडावी, घर फोडावं, म्हणजे कदाचित आमचा विकास आम्हाला करता येईल. परंतु ऐंशी त्र्याऐंशी वर्षाचा तरुण काय करू शकतो हे महाराष्ट्राने पाहिलं आणि आज त्या तरुणासोबत संपूर्ण महाराष्ट्र पुनश्च एकदा महा-, या राष्ट्रवादी संघटन करण्यासाठी उभा आहे. मग काँग्रेसमधली काही लोक सुद्धा घेतली. अहो एवढं कशाला, या शिवसेनेची दहशत एवढी, संपूर्ण राज्यामध्ये केवळ एक आमदार असलेल्या पक्षासोबत सुद्धा त्यांना काय करावी लागली, युती करावी लागली. ये डर अच्छा है, ये डर होना चाहिए. आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये फक्त सत्ता असेल तर ती आता महाविकास आघाडी, त्याशिवाय दुसऱ्या तिसऱ्या कुणाचीही नाही. दोन हजार चौदाचे जुमले झाले, ज्या वेळेला अमित शहाजींना प्रश्न विचारला, पंधरा लाख देने वाले थे, क्या हुआ? केंद्रीय मंत्री गृहमंत्री म्हणतायत की वो तो चुनावी जुमला था. आम्ही गप्प बसलो. दोन हजार एकोणीसच्या परत निवडणुका आल्या. या निवडणुकांमध्ये त्याला माहिती होतं जुमले चालणार नाहीत. मग त्यांनी गॅरंटी आता जी आणली त्यावेळेला पुलवामा समोर आणला. मला या सगळ्या लोकांना प्रश्न विचारायचा आहे, गेली दहा वर्ष सत्तेमध्ये होतात, पुलवामा हत्याकांड घडलं त्यावेळेला चारशे किलो आर डी एक्स कसा आला याचा शोध तुम्ही लावू शकला नाहीत आणि आता म्हणताय चारशे पार. अरे तुम्ही सगळे तडीपार. या वेळेला भारतातली जनता तडीपार केल्याशिवाय तुम्हाला थांबणार नाही. मग दोन हजार चोवीसला आणली गॅरंटी. ज्यांनी गॅरंटी आणली ना त्यांना आणि त्यांच्या पक्षाला मला प्रश्न विचारायचा आहे. मोदीजी खरं तर एका आईचा सुपुत्र, परंतु कडवट हिंदुत्ववादी म्हणणारे तुम्ही, ज्या वेळेला तुमची आई वारली त्यावेळेला वहिनी यांनी त्यांचे केस सुद्धा दिले नाहीत. आमच्या हिंदू धर्मामध्ये आमच्या कुटुंबातलं कुणी वारलं तर घरातली मंडळी केस देतात, हे त्यांनी कृत्य केलं नाही, त्यांनी पुत्रधर्म पाळला नाही. मग आम्ही वळतो त्यांच्या पत्नीकडं, सन्माननीय यशोदाबेन. सत्तेचाळीस वर्षाचा वनवास आमच्या यशोदाबेनला दिला. मोदीजी तुमच्या पत्नीला तुम्ही गॅरंटी देऊ शकला नाहीत, तुम्ही महाराष्ट्राला आणि देशाला कसली गॅरंटी देता? माझा तिसरा प्रश्न मोदीजींना आहे. मोदीजींनी आमच्या महाराष्ट्रातली एक बहीण राखी बांधत होती, Facebook ला व्हॉट्सअपला पाहिलं असेल, ती राखी दहा वर्ष बांधत होती. बिचारीला वाटलं मला तिकीट मिळेल आणि मी निवडून येईन, पण तिचं तिकीट सुद्धा हे मोदीजी राखू शकले नाहीत, कारण त्यांचं बंधुप्रेमाची गॅरंटी सुद्धा फोल ठरली. आम्ही म्हटलं भावनाताई या, अगं भावनाताई त्यावेळेला तू म्हणालीस मेरी झाशी नहीं दूंगी, पण जर तेव्हा तू म्हणाली असते आमच्या उद्धव साहेबांना, साहेब साहेब, मरण आलं तरी चालेल, पण ही भावना गवळी शरण जाणार नाही तर तुझं तिकीट पण पक्क होतं आणि तुझी खासदारकी सुद्धा पक्की होती. shivsena हा भावनांनी बांधलेला पक्ष आहे. त्यामुळे ज्यांनी गॅरंटी दिली त्यांच्या कोणत्याही गॅरंट्या आता चालणार नाहीत. चारसो पारचा नारा लावतात, परंतु या प्रभागामध्ये, या लोकसभेमध्ये अजूनही उमेदवार देऊ शकत नाहीत. ही यांची चारसो पारची गॅरंटी. आमचा उमेदवार पहिल्या दिवसापासून ठरलेला आहे, नवे नवे गेल्या दहा वर्षापासून ठरलेला आहे. सन्माननीय राजनजी विचारे साहेब हे या मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट खासदार आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा हॅट्रिक करून तर येणार, कारण या महाशक्ती असलेल्यांची आजही हिंमत नाही राजन विचारे साहेबांच्या समोर उमेदवार देण्याची. उमेदवार धनुष्यबाणावर की उमेदवार कमळावर हेही त्यांचं ठरलेलं नाही. आमचा प्रचार सुरू झालाय आणि त्या पद्धतीनं आम्ही फार पुढे गेलेलो आहोत. मला फक्त दोनच गोष्टी आपल्यापुढे मांडायच्या आहेत. सिलेंडरच्या भावाच्या बद्दल सातत्यानं बोललं जातं, हो तो भाव त्यांनी वाढवलाच, महागाई प्रचंड वाढवली. पन्नास रुपयाची डाळ एकशे ऐंशी रुपयापर्यंत नेली. तेल जे शंभर रुपयाला मिळायचं आज एकशे ऐंशी रुपयापर्यंत तेलाचे भाव गेलेले आहेत. डिझेल पेट्रोल तर विचारूच नका. पण त्याचबरोबर त्यांनी आमचे दोन हजार रुपये स्वतःच्या हक्काचे ज्या वेळेला आम्ही बँकेत टाकतो ना, त्यावेळेला आम्हाला फक्त सहा टक्के व्याज मिळतं. म्हणजे किती रुपये मिळतात? एकशे वीस रुपये. माझ्याकडे पैसे नाही म्हणून ग्रामीण भागातली महिला दोन हजाराचं कर्ज घेते ना, त्या कर्जाच्या वेळेला तिला तेरा टक्के एवढं त्याचं व्याज भरावं लागतं. स्वतःच्या दोन हजार रुपयाच्या घेतलेलं जे कर्ज, त्या कर्जावर तेरा टक्क्यांनी तिला दोनशे साठ रुपये. आणि ज्या वेळेला ती खरेदी करायला जाते ना, त्यावेळेला दोन हजारावरती अठरा टक्के जी एस टीचे तिला तीनशे साठ रुपये मोजावे लागतात. मोदीजींनी अशा प्रकारे तुमच्या आमच्या खिशावर अगदी सहजपणे सभ्य भाषेत सशस्त्र दरोडा टाकायला लावलेला आहे. त्यांनी म्हटलं असेल पी एम किसान सन्मान निधीच्या माध्यमातून पैसे देतो, पण मैत्रिणींनो एक लाखाचं खत बी बियाणं आमचा शेतकरी घेत असेल त्याला अठरा टक्के जी एस टी म्हणजे जवळजवळ अठरा हजार रुपये भरावे लागतात. आणि त्या अठरा हजारातले आपल्या किसानाला किती मिळतात? फक्त सहा हजार. पुन्हा खिशामध्ये किती गेले यांच्या? किती? बारा हजार. पुन्हा आपल्याला काय लावला?
यावेळेला चुना लावून घ्यायचा आहे का? यावेळेला आपली लोकशाही वाचवायची आहे की नाही? आमची लोकशाही वाचवायची असेल तर यावेळेला आग देणारी, आग निर्माण करणारी, समाजाला प्रकाश देणारी मशाल आपण सगळेजण घेऊन जाऊ. माझ्या पुढे अनेक वक्ते बोलणारे आहेत, त्यामुळे मी या ठिकाणी आपली रजा घेते.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.